उरक जोता, भुका लागले त्या, पूजा ही करा देवाची, नुसतं देव पूजून ठेवले तर आरती ही कर.
करते की आता, हराळी आगाड आणलाय म्हणल्यावर करायचंच आहे की आता. तुम्हाला काय दम नाही का? आता कामाला ती जायचं नाही म्हणताय, मग घरी बसणार आहे म्हणल्यावर थांबाय जरा टायमिंग. आता आले तर गणपती, जरा वेळ द्या देवाला पण. का सगळं आपलेच पोटावर?
आबाळ आलंय बाहेर.
येऊ दे का बाहेर, काय करायचं आपल्याला?
शेरडने हे जे येते की हिंडवायला.
बघा, मला आधी पूजा करू द्या, आरती करू द्या, मग बाकीचं मी बघणार आहे. कारण आज लय महत्व आहे बरं का आता, कारण आरती केल्याशिवाय तर मी कुठंच जात नाही आणि काय नाही मला.
मग पाट दिसना आरती कर, स्वयंपाक कर.
स्वयंपाक करायचा आहे स्वयंपाक, आणि तुम्हाला उपाशी ठेवून जमतंय होय मला? हा, तुम्हाला काय ना काय करून द्यावं लागणार आहे मला.
उरक उरक मग.
उरकायचं तर हाय, पण तुम्ही मला एक मदत करू लागा. ही आगाड हराळ आणलाय ती तुम्ही ठेवा आणि हे करा. पूजेचं ताट आहे तिथंच, नुसतं आरती करायची, तुम्ही करायची असते आरती. मी तोपर्यंत चहा करून घेते. चहा पिल नाही अजून मी. हाय असा हराळ आगडा आणाय गेलती. चहा म्हणलं की आधीच त्यांचं डोकं हलते, पण त्यातनं पण असू द्या आता. आधीच म्हणते तर चहा चहा प्यायचा म्हणलं की तुम्हाला काय आहे? तुम्हाला परत आणून देत नाही चहा साखर. पण तसं काय नाही बरं का, जाऊ द्या, त्यांचं काय ऐकायचं नाही आपण. कारण बरं ती बोलाय पण लागलं, नाहीतर ती 2 दिवस टेन्शन सणासुदीचं घरात वाचून काय तर. पण नाही, आता झाले तर बऱ्यापैकी. आता आरती करायची आणि मग बाकीच काय असेल ते. दिवसात एवढा त्यांच्यात बदल झालता, काय सांगून उपयोग नाही. मी तर म्हणलं काय खरं नाही. त्यात बाय चान्स ती घावलं, ती घावलं म्हणून एक बरं झालं. मी परत दाखवलं, म्हणलं बाबा ही गावले सापडले म्हणलं आता तर नीट ठेवा, नाहीतर अजून पण टाकून द्या, नाहीतर तिच्या पायात घालू नको, काय तर जाऊन सोनाराकडे कट करून मग घालूया म्हणलं. मग म्हणलं बरं झालं. नमस्कार मित्रांनो, माझ्या बहिणीनं भावानो, बहिणीसनी तर कामातनं उलकाडा मिळत नसल. आता गौरी गणपती आल्या म्हणल्यावर कोण मोदक करतंय, कोण काय काय. आता गौरी असल्यावर पण लय काय काय करावं लागतं, लाडू, करंजी, चकली. मला काय ह्या वर्षी नाही बरं का मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आमच्या आत्याच्या होते म्हणजे ती गौरी, ती विसर्जन करायची ते आम्हाला. आणि आता दुसरी आणायची झाली तर मला कोणीतरी पाहुण्याने द्यावं लागते. त्यामुळं मला काय ह्या वर्षी कोणी आणली नाही, काहीतरी अडचणी असते त्या मागच्या, परत सांगेनच मी, आणल्यावर मी तर करणारच आहे. पण गेलती बघा, ह्या हराळी आगाड आणलाय गणपतीसाठी, आपले गणपतीसाठी. गणपती आपण स्वतः आणला तर चालतंय, म्हणून गणपतीसाठी आपली हराळी आगाडा, सकाळ संध्याकाळ आरती, वेगळंच वातावरण असतं ह्या 9 दिवसात. एवढं भारी वाटतं ना, लय भारी वाटतं बघा. आता गणपतीची आरती करायची आहे म्हणलं चला आधी हराळी आगाडा 21 काड्या मानच आणि ह्या आगाडा लहानपणी तर आम्ही लय ही करायचो, हराळी आगाडा. ताई पण म्हणत होती मम्मी मी पण येते, मग घेतली तिला आणि गेलतो बघा आणायला. आणलंय आता ती एक एक करू तर होते की टायमिंग, पण सकाळी कसं देवपूजा केली आणि आरती केली की मन प्रसन्न होतं, म्हणून म्हणलं आपलं आधी ते करून घ्यावं, मग आपल्याला स्वयंपाक तर करायचंच आहे. होय होय, कामाला जायचं आहे तुम्ही आज?
आज कुठलं काम ग?
नाही का काम?
नाही अजून फोन आला नाही.
फोन आला नाही म्हणून जायचं नाही?
हम्म.
काय तर मग सणामुळं थांबवलं असेल. कसं आहे, ह्या 2 दिवस माझं एवढं मन अस्वस्थ होतं, तुमच्या दाजींना काहीच कळत नव्हतं, नीट बोलत पण नव्हतं आणि काय नाही, माझ्यासंग बोलत पण नव्हतं. कसं पुरीनं काय केलं तर कांड तुम्हाला माहीतच आहे. पुरीन जे पंजन गुमावलं होतं, कसं आहे कष्टाचं आहे म्हणून सापडलं म्हणायचं, सापडलं म्हणून ती एक बरं झालं. तेव्हा कुठं तर आज माझ्यासंग बोलायला लागलं ह्याने, मला म्हणलं अगं लक्ष ठेवायचं असतं, पण ती जिथं आत्यासंग खेळत होती आत्याने परत तिथंच कुठं तर झाडताना म्हणजे लुटून ती काढताना त्यांना सापडल्यावर आणून दिलं घरी, पुरीचं पंजन आहे म्हणून. एवढी पुरगी तिथंच पडलं होतं. आणि कसं असतं आपल्याला काकेत कळसा आणि गावाला वळसा, इथं जवळ आसपास असतं पण आपण माणूस एवढं. पण त्या दिवशी एवढं जीवाला माझ्या चैन नव्हती, दुसरं काय नाही हो, तिथं पंजन हरवले ती वेगळीकडं, पण ह्यानी काय म्हणतेलं ह्याच्यावर माझं लय लक्ष होतं. ह्यानी काय करतेलं काय नाही, मला एवढी भीती वाटत होती ना, तसं होया ते झालंच. आणि त्यांचं रागाला जाणं पण साहजिक आहे बरं का, कारण कष्ट करून काय असेल ती त्यांनीच आम्हाला आणून देतात. ती काय लागणाऱ्या वस्तू असू द्या, घरात असू द्या, त्यांनीच आम्हाला पुरवतात. कारण आम्ही तर आता कुठं बाहेर जात नाही, जे आम्ही घरचं जे आहे ती 4 शेळ्या असलेल्या, मग रानातलं काय असेल ती इकडं फार तेवढं आम्ही करतो, पण बाहेर कुठं असं जात नाही. आणि ह्यांनी घालवत पण नाही, तर म्हणते तर मग घरचंच हँडल करत जा, बाहेर रोजगाराला जाऊन सगळीच बाहेर जाऊन मग घरचं दुर्लक्ष होतं, मग आपलं घरचं करत बसते. एक एक पण करायला उशीर लागतो, मग त्यातनं पण असतं की एका दिवशी घरी बसून काय करता तुम्ही, तुम्हाला तेवढं सुद्धा होत नाही. तेवढं टोमणा मग ऐकलं ना तू एवढं राग येतो लय. ताई चालली आहे बाहेर आपली आरतीला, त्यामुळं तिचं चालू आहे. आता मंडळ म्हणल्यावर कुठं सगळीकडं असणारच की. आणि त्या तिला झाली सर्दी, सर्दी झाली तिच्या, तिचं नाही म्हणलं तर चालेल. ह्यांनी बॉक्स पॅकिंगला गेल्यावर पेरू घेऊन आलतं, पेरू जास्त होतं त्यामुळं पेरू खाण्यात आले ते तिच्या, आणि मी पण खाल्ले होतं. आणि त्यांनी मला दोष दिला आहे, तूच देतील ती खाती आहे, तसं काय नाही बरं का, तिचे तिनं स्वतः खाल्ले होतं. आणि एका आता तिला खायला आले तर नाही म्हणा येते का, पण ती लिमिटमध्ये खात नाही हो. फळं म्हणली ना तिला लय आवडते ती, मग ती खाते. आणि त्यात आता ती परिणाम बघितलं का, आता सर्दी झाली आहे.
आंबा पण खायचा नाही.
आंबा पण खायला नाही काय. आंबा आता कुठल्या कुठल्या पण सीझनमध्ये कुठलं फळ नसतं तुला का आंबा खायचा आणि ती आता चालूला तर बघा पेरू. होय होय, चालू मध्ये पेरू आणि डाळिंबच आहे ना.
आता ॲपल बोर चालू होते.
ऍपल बोर, ऍपल बोरानं पण लय सर्दी होते है ना. पण ही आता कसं आहे, आता गौरीला ती फळं ती आणावं लागते. ती काय ते पहिलं वातावरण होतं अहो, मामा होतं ना त्यावेळेस वेगळंच होतं. आता मी लय मिस करते बरं का ते दिवस, कारण मला पण वाटतं गौरी असावत्या, ती सजावट, ती जे डेकोरेशन, ती परत खेळणी ठेवायची, छोटी छोटी खेळणी, ती धान्याचं ढीग लावायचं, त्याच्यामध्ये बारकी बारकी ही ठेवायची. खरंच लईच भारी असतंय बरं का, वाटतं असावं आपल्याला पण. मला ह्या वर्षी नाही जमलं, पण पुढल्या वर्षी मी ही करणार आहे. पण वाटतं की बा असावं. त्या टायमिंगला माझी पण गडबड उठायची, मी एकटी तर एकटी करायची बघा. लाडू म्हणा, लाडू काय बुंदीचं लाडू नव्हती, मी शेवचं करायची, कारण लाडूला लय घिसा असतो, त्यामुळं बुंदीचं ती शेवचं लाडू का करंजा एवढं भारी वाटायचं बघा. आता मग ह्या वर्षी ह्याने म्हणले तर नाराज होऊ नको म्हणून गणपती तेवढा आणलाय बघा. मग हाई गणपतीची पूजा ती करून तेवढ्यातच समाधान मानती आहे. पण लय वाटत होतं मला पण आणवते, पण काय अडचणी असते त्या काय कारणानं मला आणू शकलो नाही आम्ही. मग त्यात काय पण असू द्या, आणि ज्यावेळेस येईल ते प्रसंग सांगायचा तर मी सांगेन पण त्या टायमिंगला. आणि वडिलांकडे म्हणलं तर त्यांना ती द्यायची नाही, शुभाशुभ पण काय तर असतं त्यामध्ये.